राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा तालीम येथे आज दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमाने शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवासिंद बाबा तालीम संघ नाव असलेली तालीम आहे. त्या ठिकाणी बजरंगबली यांची मूर्ती असून शेजारीच शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेदरम्यान अज्ञात इस्माने तालीममध्ये जाऊन तेथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना केली. थोड्या वेळाने काही तरुण तालीममध्ये गेले असता शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचे लक्षात आले. काही वेळातच शेकडो शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करून शिवाजी महाराजांच्या घोषणा देण्यात आल्या. घटनेची माहिती मिळताच चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, अमोल भनगडे, माजी नगरसेवक नंदू तनपुरे यांच्यासह श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार अशोक शिंदे, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, अजिनाथ पाखरे, सतीश कुऱ्हाडे, राहुल यादव, नदीम शेख आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस प्रशासनाने बारकाईने पाहणी करून आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त झालेल्या शेकडो शिवप्रेमींनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.